की अनेकदा अशी ऑब्जेक्शन्स घेतली जातात ना, की आयुर्वेदामध्ये तर मेटॅलिक कंटेंट असतो, त्यामुळे ती औषधं घेऊ नका.
हो, त्याच्यामध्ये शिसं, पारद वगैरे अशी काय काय हे असतात असं म्हणतात.
हा एक खूप मोठा ऑब्जेक्शन असतो. आता मी प्लॅटिनमचा उल्लेख केला म्हणून मी आपल्याला उदाहरणं देतो.
असतोच. हो.
प्लॅटिनमबद्दल मी आपल्याला सांगितलंच.
हं.
गोल्डचा वापर, सोन्याचा वापर ॲलोपॅथिक औषधांमध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस करता केला जातो.
हं. ओके.
सिल्वरचा वापर ॲलोपॅथिक औषधांमध्ये बर्न्सवरती बाहेरून लावण्याकरता केला जातो.
हं.
मर्क्युरी म्हणजे पाऱ्याचा वापर हा वॅक्सिन्सना स्टेबलायझर म्हणून केला जातो. आता ते मिनामाता ट्रिटीपासून थोडासा कमी व्हायला सुरुवात झालेली आहे, पण तरीसुद्धा. बिस्मथ या कंपाऊंडचा वापर हा ॲलोपॅथीमध्ये केला जातो गॅस्ट्रिक अल्सर्स ट्रीट करण्याकरता. लिथियमचा वापर केला जातो बायपोलर डिसऑर्डर करता.
हं.
आयर्नचा वापर केला जातो, आपल्याला माहिती आहे आयर्नचे सप्लिमेंट्स असतात. कॉपरचा वापर केला जातो आयर्नचं ॲब्झॉर्प्शन चांगलं व्हावं म्हणून. झिंकचा वापर केला जातो. मग हे सगळे मेटल्स नाही आहेत का?
हं.
आणि मग जर ह्याच्याऐवजी झिंकच्या ऐवजी आम्ही जर जसद भस्म वापरलं, जो अधिक सेफ फॉर्म आहे ह्युमन बॉडी करता वापरण्याकरता, तर त्याची अडचण होते, कारण तो सेफ फॉर्म आहे आणि तो आयुर्वेदाला गवसलेला आहे, त्यामुळे कदाचित ती अडचण होते का?
अच्छा.
आम्ही जर का सुवर्णकल्प वापरले तर जे सोनं तुमच्याकडे त्रास करत नाही पण आमच्याकडे त्रास करायला लागतं.
हं.
आम्ही जर का ताम्रभस्म वापरलं तर जे कॉपर तुमच्याकडे त्रास करत नव्हतं ते आमच्याकडे त्रास करायला लागतं. आपल्याला हे बौद्धिक पटतं का हो? म्हणजे हे सगळं बघितलं ना की मला कसली आठवण होते माहिती आहे का? तो एक आपल्याकडचा गट आहे समाजातला ना, की त्याला थर्टी फर्स्टला फुटणारे फटाके जे असतात त्याने प्रदूषण झाल्यासारखं वाटत नाही, पण दिवाळीतल्या फटाक्यांनी अचानक लोकांना दमे वगैरे व्हायला सुरुवात होतात.
हां. <chuckles> <laughs>
तर ही एक्झॅक्टली त्याच पद्धतीची तर्कदुष्टता आहे ना.
हं.
आणि होतं काय की सामान्य माणसांना हे माहीतच नसतं की ही सगळी औषधं ॲलोपॅथीतही वापरली जात आहेत, होमिओपॅथीतही वापरली जात आहेत. फिर हंगामा क्यू है बरपा?
हं, क्या बात है! ओके.